जालना महापालिका कार्यालयात आमदार अर्जुन खोतकर यांनी घेतली आढावा बैठक. जालना महापालिका अंतर्गत येणाऱ्या विविध विकास कामांचा खोतकर यांनी घेतली आढावा. शहराच्या विकासासाठी सर्वपक्षीय नेत्यांनी खोतकर यांना केल्या विविध सूचना. सर्व सूचनांचं पालन करून नागरिकांना न्याय दिला जाईल, खोतकर यांची प्रतिक्रिया. जालना महापालिका कार्यालयात आमदार अर्जुन खोतकर यांनी आज दिनांक 21 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजताच्या दरम्यान आढावा बैठक घेतली आहे. या बैठकीला आमदार अर्जुन खोतकर, ठाकरे गट शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर, शिवसेना शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, शरद पवार गटाचे युवक जिल्हाध्यक्ष राजेंद्र जाधव, अनवर मिर्झा बेग, मनसेचे जिल्हाध्यक्ष रवी राऊत, मनसेचे शहराध्यक्ष राहुल रत्नपारखे, मनसेचे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब काळे, भाजपच्या महिला जिल्हाध्यक्ष संध्या संजय देठे, सामाजिक कार्यकर्ते मयूर अगरवाल आदींची उपस्थिती होती. जालना महापालिका अंतर्गत येणाऱ्या विविध विकास कामांचा आढावा खोतकर यांनी या बैठकीत घेतलाय. यावेळी शहराच्या विकासासाठी सर्वपक्षीय नेत्यांनी खोतकर यांना विविध सूचना केल्या. सर्व सूचनांचं पालन करून नागरिकांना न्याय दिला जाईल, अशी प्रतिक्रिया आमदार अर्जुन खोतकर यांनी यावेळी दिलेली आहे.
बैठक झाली, त्याचा महापालिकेमध्ये विविध विषयांवर चर्चा झाली, आढावा बैठक झाली, काय सांगाल?
नाही, खरं तर या शहराच्या समस्येसंदर्भामध्ये या शहरातल्या मान्यवर मंडळीला, तज्ज्ञ लोकांना मी या ठिकाणी आज बोलवलं होतं. सर्व पक्षी लोक होते. कुठेही आता निवडणुका संपलेल्या आहेत, पक्षी अविवेश कुठं काही आम्ही ठेवला नाही. आम्हाला कोणाबद्दल राग नाही, कोणाबद्दल द्वेष नाही. या शहराच्या विकासामध्ये सर्वांनी सहभाग नोंदवावा अशा प्रकारची भूमिका माझी या ठिकाणी आहे. त्यामुळे सर्व पक्षी लोकांना या ठिकाणी मी निमंत्रित केलं. सर्व मान्यवर या ठिकाणी आले आणि अत्यंत महत्वाच्या सूचना त्यांनी या शहराच्या विकासासाठी या ठिकाणी केलेल्या आहेत. त्या सर्व सूचनाचं पालन या ठिकाणी केलं जाईल. त्या सर्व लोकांना न्याय दिला जाईल.
कुठल्या कुठल्या मुद्द्यांवर चर्चा झाली?
शहराचं पाणी आहे, वॉटर, गटर, मीटर ही तीन समस्या शहराच्या आहेत. या सर्व समस्यावरती 4 तास जवळपास चर्चा झाली.
फुलंब्री नाटकगृहासाठी तुम्ही
त्या संदर्भामध्ये सुद्धा 26 तारखेला बैठक वक्फ बोर्डासोबत मी लावलेली आहे.
मास्टर फुलंब्री नाटक आपले तर फुले मार्केट.
फुले मार्केटचे सुद्धा महिन्या 2 महिन्यात हा विषय निकाल निघेल. Thank you.